PCOSमध्ये डोळे झाकून डे 1पासनं डे एंडपर्यंत आयुर्वेदिक ट्रीटमेंटनी 100% बरं होतं. त्याच्यात कुठल्या दुसऱ्या व्याधीची इंटरव्हेन्शनची गरजच पडत नाही.
अरे वा.
स्ट्रॉंग होल्ड आयुर्वेदाचा ह्याच्यात आहे.
ओके, कारण मग ॲलोपॅथी करून पण उपयोग नाही, कारण त्याचे साईड इफेक्ट्स खूप जास्त आहेत.
येस, साईड इफेक्ट जास्त आहेत कारण ते डायरेक्ट हॉर्मोन्सच तुमचे बॅलन्स करायला जातात आणि मग त्याचे प्रत्येक जणाला ते सूट होतं असं नाही.
पण मग जसं आयुर्वेदाबद्दल पण बोलूयात की समजा याचे काही असे निगेटिव्ह इम्पॅक्ट नाही आहे का आयुर्वेदिक ट्रीटमेंटचे?
निगेटिव्ह इम्पॅक्ट नाहीच आहेत, कारण की प्रत्येकाला एक ट्रीटमेंट देणं किंवा हे हॉर्मोन कमी झालं म्हणून ते हॉर्मोन देणं असा आयुर्वेदाचा अप्रोचच नाही. आयुर्वेदाचा अप्रोच हा कायमच मागच्या पॉडकास्टमध्ये सांगितलं तसं पुरुषम पुरुषम वीक्ष्य असाच असतो की प्रत्येक पेशंटला प्रत्येक पेशंटच्या प्रकृतीनुसार आणि आजारानुसार वेगवेगळ्या औषधांचं कॉम्बिनेशनच बनवून दिलं जातं.